जय महाराष्ट्र मित्रांनो, Tech Update with Nitin या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची मोठी खुशखबर बातमी आहे. काय संपूर्ण अपडेट, संपूर्ण माहिती आपण बघून घेऊ. तेव्हा चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अनेक दिवसापासून आतुरतेने वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणीच्यासाठी आता त्यांचा जो येणारा हप्ता आहे तो लवकरच त्यांच्या खात्यामध्ये वितरित करणार येणार असून याची आता अंमलबजावणी झालेली असून नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः त्यांच्या सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार असतील. यानंतर सर्वात महत्त्वाची आणि मोठी अपडेट आता अशी आलेली आहे की जे जे अर्ज आहे, जे सुरुवातीपासून ज्यांनी ज्यांनी अर्ज केले त्या अर्जाची पूर्णतः इथं छाननी होणार असून पडताळणी सुरू आहे. यामध्ये जर काही त्रुटी असतील तर आपल्याला बाद व्हावे लागेल किंवा आपल्याला या म योजनेचा लाभ आपल्याला घेता येणार नाही. आत्ताच आलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये आता जे अर्ज छाननी सुरू असून यामध्ये पुणे जिल्ह्यातील एकूण दहा हजार फॉर्म हे बाद करण्यात आले असून ही एक फार महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपल्या पुढे आहे. लाडक्या बहिणींसाठी आता ही एक मोठी अपडेट आहे की एकूण जे अर्ज आहे यापैकी केवळ पुण्यातच दहा हजार अर्ज हे बाद करण्यात आलेले आहे. यामध्ये काही अडचणी असतील, त्यांचे काही फॉर्ममध्ये त्रुटी असतील. आता काय काय नवीन निकष इथं सांगितले, काही निकष चेंज झाले आहे. आता बघूया कोणते निकष. तर पहिला निकष आलेला आहे की या एका कुटुंबामध्ये दोनच व्यक्ती पर्सन दोनच हे लाभ घेऊ शकतात. जर एखाद्या कुटुंबामध्ये चार व्यक्ती, चार महिला जर या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना या योजनेपासून वंचित राहावे लागेल. तेव्हा ही एक नवीन अट इथं सांगण्यात आलेली आहे. सोबतच राशन कार्डमध्ये ज्यांचं ज्यांचं नाव राशन कार्डमध्ये नाही आहे परंतु ते या योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांनासुद्धा या योजनेपासून वंचित राहावं लागेल, त्यांनासुद्धा योजनेतून वगळण्यात येणार आहे. तेव्हा राशन कार्डमध्ये आपलं नाव असेल तर त्याला आधारने लिंक करणे आणि अपडेट करणे हा सुद्धा एक महत्त्वाचा इथं भाग सांगितण्यात आलेला आहे. जर आपलं नाव राशन कार्डमध्ये तर आहे परंतु आपण आत्तापर्यंत त्याला अपडेटच नाही केलं असेल, आधार लिंक जर नाही केलं असेल तर कदाचित आपल्याला सुद्धा या अर्जामध्ये आपल्याला अडचण येऊ शकते. जी पडताळणी सुरू आहे, छाननी सुरू आहे, त्यामध्ये ही एक गोष्ट फार महत्त्वाची सांगितलेली आहे. तेव्हा आपण आजच आपल्या राशन कार्डमध्ये जो आपलं जे नाव आहे त्यासमोर जर आधार कार्ड आधार लिंक केलं नसेल तर त्वरित करून घ्या, अन्यथा आपल्याला सुद्धा या योजनेपासून वंचित राहावे लागेल. आता बरेच दिवसापासून आपण या हप्त्याची वाट पाहत आहोत. सध्या ही अर्जाची छाननी पूर्ण झाल्यानंतर लगेच सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सरसकट पैसे जमा करण्यात येणार आहे. तेव्हा या संदर्भात जर काही अपडेट असतील, माहिती असेल तर आपल्यापर्यंत आम्ही घेऊन येऊ. तेव्हा चॅनलवर आपण जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. येणारी नवनवीन माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत राहू. तेव्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.